नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता ईश्वरी आपल्या रूममध्ये कपाटात लपून बसलेली असते, कारण तिला अर्णवसमोर यायचं नसतं ना. अर्णव तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच वेळेस आता त्यांच्या रूममध्ये अंजली येते. आता लगेच अंजली येताच दरवाजा ठोठावताच अर्णव दरवाजा उघडतो. तेव्हा अंजली आतमध्ये येते आणि म्हणू लागते, चिंटू अरे कुठे ईश्वरी, अरे किती उशीर झालाय तुम्हाला खाली यायला, चला की पटकन. तेव्हा लगेच आता चिंटू म्हणू लागतो, हो हो अंजलीताई तू जा बाहेर, आम्ही लगेच येतो. तेव्हा अंजली म्हणू लागते, नाही नाही, हे बघ चिंटू, माझा तुझ्यावरती ना भरोसा नाही, मला आधी ईश्वरीशी बोलू दे बरं, तू तिच्यावरती काही ओरडला वगैरे तर नाही ना, तुमच्यात काही भांडण तर झालं नाही ना? तेव्हा लगेच अर्णव म्हणू लागतो, नाही गं अंजलीताई, असं काहीही झाले नाही, पण आम्ही येतो खाली, तू जा. तेव्हा लगेच अंजली म्हणू लागते, नाही या, मला ईश्वरीशी बोलायचे, कुठे ती, दाखव बरं, बोलाव तिला, मी बोलते तिच्याशी. उगाच ना तू तुझ्या रागाच्या भरात तिच्यावरती ओरडशील, तिला काही बोलशील आणि मग तिला त्याचं वाईट वाटायचं, त्यापेक्षा ना मला तिलाच विचारू दे. तेव्हा लगेच आता अर्णव म्हणू लागतो, अंजलीताई अगं मी म्हटलोय ना असं काहीही झाले नाही, आम्ही लगेच येतो खाली, तू जा. आता लगेच अंजली तिकडनं निघालेली असते. त्याच वेळेस आता इकडे लगेच अर्णव ईश्वरीशी बोलायला येतो. ईश्वरी मात्र आपल्या हातात जे ते फ्लॉवर पॉटचं घेतलेलं असतं ना ते आता लगेच अर्णवला मारू लागते आणि बाजूला ढकलू लागते. अर्णव मात्र आता कपाटाला डोकं टेकून आता डोळे असे वर करून आता ईश्वरीकडे म्हणजे मिस इंदोरकडे एकटक बघत असतो. ईश्वरी मात्र रागानेच अर्णवकडे बघत असते. तर आता इकडे मात्र राकेश ईश्वरीच्या आईबाबांच्या घरी आलेला असतो. आता राकेशला आलेलं बघताच ईश्वरीच्या आईबाबांना धक्काच बसतो. घरात येताच आता राकेश लगेच रडण्याचं नाटक करू लागतो आणि म्हणू लागतो, हे सगळं कसं झालं? त्यावर लगेच आता ईश्वरीची आई म्हणू लागते, हे बघा जे झालं ते सगळं आता घडून गेलंय. हे बघा अर्णवीची इच्छा होती की सगळं रीतसर पद्धतीने त्या दोघांचं लग्न व्हायला पाहिजे आणि त्या पद्धतीनेच आम्ही त्या दोघांचं लग्न लावून दिलं. तेव्हा लगेच आता राकेश म्हणू लागतो, नाही नाही असं कसं शक्य आहे? मला बाहेर तनुजी भेटल्या होत्या, झालेलं सगळं काही त्यांच्याकडनंच मला समजलं, मला खरंच खूप वाईट वाटलं, पण तुम्ही असे कसे वागले? हे बघा माझं ईश्वरीजी बरोबर लग्न ठरलं होतं आणि तुम्ही ऐन वेळेस त्या अर्णवच्या गळ्यात बांधलं ईश्वरीजींना, हे तुम्ही चुकीचं केलंय. एक भला माणूस देवदर्शनासाठी बाहेर गेला काय आणि लगेच त्याचं ठरलेलं लग्न मोडून तुम्ही एका माणसाशी ईश्वरीजींचं लग्न लावलं, हे वागून तुम्ही खूप मोठी चूक केली. तेव्हा लगेच आता राकेश रडण्याचं नाटक करू लागतो आणि ईश्वरीच्या वडिलांकडे बघत डोळे फिरवू लागतो. तनु आत्यालाही मात्र वाईट वाटतं. लगेच त्या म्हणू लागतात, हो ना, जे काही झालंय ते अगदी चुकीचं आहे, तेव्हा लगेच आता ईश्वरीची आई म्हणू लागते, हे बघा राकेशजी, तुम्ही वाईट वाटून घेऊ घेऊ नका. हे बघा, एखादी गोष्ट जर आपल्या आयुष्यात मिळाली नाही ना तर समजून घ्यायचं की देवानेच आपल्या आयुष्यात ती गोष्ट ठेवलेलीच नाही, म्हणजे आपल्या नशिबातच नाही. आणि तसंच तुम्हाला सांगते, अर्णव आणि ईश्वरीची जोडी देवानेच बनवली म्हणून तर त्यांचं लग्न झालंय ना. हे बघा, ईश्वरी तुमच्या नशिबात नव्हती असं समजा आणि सगळं काही विसरून जा. तेव्हा लगेच आता राकेश मनाशीच म्हणू लागतो, ए बाई, ईश्वरीला मी मिळवणारच, मी कधीही तिला सोडणार नाही, मिळवणारच मी तिला, असे तो मनाशीच म्हणू लागतो. त्याच वेळेस आता लगेच राकेश म्हणू लागतो, नाही नाही, आपण एक काम करूया, त्या अर्णवच्या घरात ईश्वरीजी सुखरूप राहणार नाही, त्या सेफ नाही आहे तिकडे. तो अर्णव खूपच रागाने भडकलेला असतो, खूप डेंजर आहे आणि ईश्वरीजी कशा राहू शकतात तिकडे. त्यामुळे आपण एक काम करूया, लगेचच्या लगेच ईश्वरीजींना इकडे घेऊन येऊया, म्हणजे कसं त्यांचं लग्न मोडून जाईल. तेव्हा लगेच आता तनुआत्या म्हणू लागते, हो राकेशजी तुम्ही अगदी बरोबर बोलताय, आपण लगेच ईश्वरीला घेऊन यायला पाहिजे. मला तर वाटलं होतं की आता ईश्वरीच्या आयुष्याची वाटच लागली, पण बरं झालं तिचा होणारा नवरा तिच्याशी पुन्हा लग्न करायला तयार आहे, तिला इकडे आणायला तयार आहे, त्यामुळे आपण ईश्वरीला इकडे घेऊन येऊ शकतो. तेव्हा लगेच आता ईश्वरीची आई म्हणू लागते, नाही नाही, असं नाही करू शकत आपण. तेव्हा आता राकेश मात्र ईश्वरीच्या बाबांकडे बघून मनातल्या मनात असं हसत असतो. त्याच वेळेस आता लगेच ईश्वरीची आई म्हणू लागते, हे बघा राकेशजी असं करू नका. तेव्हा राकेश म्हणू लागतो, हे बघा काकू तुम्ही काळजी करू नका, मी सगळं काही ठीक करणार आहे. हे बघा, तो अर्णव खूप भयंकर माणूस आहे आणि आपल्या ईश्वरीजी तिकडे चांगल्या राहू शकत नाही, त्यामुळे आपण त्यांना लगेचच्या लगेच इकडं घेऊन येण्यातच फायदा आहे, हो की नाही काका? आणि काका तुम्ही काळजी करू नका, तुमच्या मुलीला मी अगदी सुखात ठेवेल, काही काळजी करू नका. आता मात्र हसतच राकेश ईश्वरीच्या बाबांकडे बघू लागतो आणि आता बाबांजवळ जातच म्हणू लागतो, त्या अर्णववरती मी आता एक केस टाकणार आहे, ईश्वरीजींचं अपहरण करून त्यांच्याशी जबरदस्ती लग्न करण्याची केस टाकणार आहे आणि मग बघा, मग त्या अर्णवला जेलमध्ये जावंच लागेल. तेव्हा लगेच आता राकेश तिकडनं निघालेला असतो. त्याच वेळेस आता लगेच ईश्वरीची आई त्याला थांबवते आणि म्हणू लागते, थांबा राकेशजी, तुम्ही असं काही करू नका, हे केस वगैरे टाकणे आम्हाला एकदम चुकीचं वाटतंय आणि आम्हाला असं काही करायचं नाही. हे बघा, जर ईश्वरीला खरंच हे लग्न मान्य नसेल तर ती स्वतः सांगेल आणि स्वतः इकडे येऊ शकते, पण जोपर्यंत ती काही बोलत नाही तोपर्यंत आम्हीही काही करणार नाही, कारण त्यांचं रीतसर पद्धतीने लग्न झालंय आता. आणि हेही आता तुम्ही तुमच्या मनाला सांगा आणि स्वीकारा, कारण ईश्वरी आता लग्न करून त्या घरातली सून झाली, एवढं लक्षात ठेवा. कारण आई वडील म्हणून आम्हाला ईश्वरीचं हे लग्न मान्य, त्यामुळे असं काही करू नका. आता मात्र राकेशला खूपच राग येतो, रागाच्या भरातच राकेश तिकडनं निघालेला असतो. त्याच वेळेस आता तनुआत्या मात्र राकेशजी थांबा, राकेशजी थांबा असे म्हणत म्हणत त्यांच्या पाठोपाठ इकडे बाहेर आलेली असते. तर आता इकडे अंजली, मामा आणि आकाश तिघेही आता हॉलमध्ये बसलेले असतात. तेव्हा अंजलीला मात्र जरा टेन्शन आलेलं असतो. हा चिंटू या ईश्वरीबरोबर नक्की जमून घेईल ना, का तिला त्याचा त्रास होईल याचा विचार ती करत असते. तेव्हा मामा म्हणू लागतात, काय झाले अंजली, अगं कसला विचार करते? तेव्हा अंजली म्हणू लागते, मामा अहो बघा ना, आपण किती वातावरण नॉर्मल ठेवण्याचा प्रयत्न केला ना तरी आपल्या चिंटूचं एका कारणावरनं बिघडतंय. त्याचा राग कसा आहे तुम्हाला माहिती ना, थोडंसं इकडचं तिकडं झालं की त्याचं डोकं सटकतं आणि मग समोरच्याचा तो विचारच करत नाही. म्हणूनच मला भीती वाटते. किती वेळ झालाय अजून दोघे खाली आले नाही, नक्की त्या दोघांमध्ये भांडण चालू असणार आहे असं मला वाटते. तेव्हा मामा म्हणू लागतात, नाही गं अंजली, अगं आपला किती चिंटू समजून घेतो ईश्वरीला, तू बघतेस ना किती चांगला वागतोय. तेव्हा आकाश म्हणू लागतो, हो खरंच एक नंबर वागणं चालू आहे. तेव्हा लगेच आता तिकडनं वल्लरी मामी आलेली असते. तेव्हा मामा म्हणत असतात, हे बघा त्या दोघांमध्ये भांडणं वगैरे काही चालू नसणारे, ते येतील खाली. तेव्हा अंजली म्हणू लागते, बरं होईल भांडण नाही झालं ना बरं होईल, नाहीतर उगाच थोड्या थोड्या कारणावरून कॉम्प्लिकेटेड होतील गोष्टी. तेव्हा लगेच आता वल्लरी मामी येताच मामा म्हणू लागतात, घ्या आल्या मॅडम, आता यांचं तोंड सुरूच होणार. तेव्हा वल्लरी म्हणू लागते, हे काही गोष्टी कॉम्प्लिकेटेड होणार नाहीये, सवय हो त्या मुलीला, आणि तिने हे सगळं या घरात येण्यासाठीच केलंय ना. अशी चांगली मुलं श्रीमंत घरची बघायची, ती गंडवायची आणि मग त्या घरात घुसायचं, हे असं या मिडल क्लास मुलींचं कामच असतंय. आणि आता या घरात घुसली ना मग अर्णव कसाही वागू दे तिच्याशी, तरी तिला त्याचा त्रास होणार नाहीये. आता मात्र मामा, अंजली आणि आकाश या सगळ्यांना वल्लरीचा मात्र राग येतो. तेव्हा आकाश म्हणू लागतो, ए मम्मा तू असं नको ना बोलू ग ईश्वरीबद्दल, हे बघ तू तिला समजून घे, ती खरंच खूप चांगली. तेव्हा लगेच वल्लरी म्हणू लागते, हो ती कशी आहे ना हे मला चांगलंच माहिती. त्याच वेळेस दरवाजात आता बॅग घेऊन नमो आलेली असते. आता वल्लरी मामीचं हे सगळं बोलणं नमो ऐकत असते. तेव्हा वल्लरी म्हणू लागते, मला माहिती आहे ना ती ईश्वरी कशी मुलगी, संधी साधू एक नंबरची, चांगला मुलगा श्रीमंत प्रॉपर्टी बघून ना संधी साधली आणि या घरात घुसली. त्याच वेळेस आता मात्र सगळ्यांचं लक्ष दरवाजात आलेल्या नमोकडे जातं. आता मात्र नमोला बघताच आकाश मात्र खूपच खुश होतो आणि पटकन तो नमोजवळ येतो आणि म्हणू लागतो, तुम्ही तुम्ही इथे कशा आलात? तेव्हा नमो म्हणू लागते, आकाशजी मला ना ते इशूची बॅग द्यायची होती ना, तिचे कपडे आणायचे होते म्हणून मी आले होते. तेव्हा आकाश म्हणू लागतो, हो हो या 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 आतमध्ये, असे म्हणून आकाशने लगेच पटकन आता नमोचा हात जिथे बॅगवरती पकडलेला असतो ना त्या हातावरती हात ठेवून ती बॅग पकडलेली असते. नमू मात्र प्रेमाने म्हणजे अशी हसतच आकाशकडे बघू लागते. दोघेही आता बॅग घेऊन आतमध्ये आलेले असतात. त्याच वेळेस आता अंजली म्हणू लागते, अगं नमू तू कशी सकाळी सकाळी? तेव्हा नमू म्हणू लागते, म्हणजे ना ते इशूची कपडे द्यायचे होते ना म्हणून मी आले होते. तेव्हा मामा म्हणू लागतात, हो का, आम्ही बघितलंच नाही तुला, केव्हा आली होती ते लक्षच नाही गेलं. तेव्हा लगेच आता नमू म्हणू लागते, या वल्लरी मामी बोलत होत्या ना, माझ्या ताईला संधी साधू म्हणत होत्या ना, तेव्हाच मी इकडे आली. तेव्हा लगेच वल्लरी रागानेच आता नमूकडे बघते आणि म्हणू लागते, हो का, बोलले मी तुझ्या बहिणीला संधी साधू, मग काय आता पोलीस कंप्लेंट करणार आहे का? तेव्हा लगेच नमू म्हणू लागते, नाही नाही, मी पोलीस कंप्लेंट नाही करणार, मी फक्त तुम्हाला एवढंच सांगू शकते, तुम्ही ज्या बोललायत ना माझ्या बहिणीला संधी साधू, तशी माझी बहीण नाही आहे हो. आणि मुळात म्हणजे आमच्या आईबाबांनी असे संस्कार आमच्यावरती केलेच नाही. आता वल्लरीतला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस आकाश म्हणू लागतो, ए मम्मा तू उगाच ना नमूंजी आणि ईश्वरींजीबद्दल असं बोलू नको, हे बघ उगाच त्यांच्याबद्दल गैरसमज करून घेऊ नको, त्या मुली अशा नाही आहेत, त्यामुळे प्लीज नमूजी तुम्ही चला वरती. तेव्हा अंजली म्हणू लागते, हो नमू तू स्वतःच जा ईश्वरीच्या रूममध्ये ही बॅग घेऊन. तेव्हा आकाश म्हणू लागतो, चला मी तुम्हाला मदत करतो, चला चला, असे म्हणून आकाश पटकन ती बॅग घेऊन आता नमूला वरती घेऊन निघालेला असतो. आता वल्लरी मात्र खूपच भडकते आणि रागानेच आकाशकडे बघत मनाशीच म्हणू लागते, अगदी यांच्यावरती गेलाय हा, लायकी लायकी नसलेल्या मुलीची बॅग उचलतो, याला काही पटतं का, असे आता वल्लरी मनाशीच म्हणत असते. त्याच वेळेस मामा वल्लरीला म्हणू लागतात, लोकांच्या मनाला टोचेल असं बोलावंच वाटतं का तुला, गप्प बैस आता. आता वल्लरीला मात्र राग येतो. तर इकडे आकाश आता नम्रताला घेऊन वरती दादाच्या रूमजवळ आलेला असतो. आता रूमचा दरवाजा ठोठवताच अर्णव पटकन बाहेर येतो. तेव्हा लगेच आकाश म्हणू लागतो, नम्रताजी हा दादा, दादा ही नमू. आता मात्र लगेच इथे अर्णव मात्र आकाशकडे बघू लागतो, हा काय बोलतोय? तेव्हा आकाश म्हणू लागतो, म्हणजे कसं आहे ना दादा, नमूजी ना ईश्वरीची बॅग घेऊन आल्यात, त्यांना आतमध्ये जायचे ना. तेव्हा अर्णव म्हणू लागतो, बरं झालं नम्रता तू आली, तू आता ईश्वरीशी बोलून घे, तिला समजवणं खूप कठीण आहे, अवघड आहे, त्यामुळे जा तू आतमध्ये. तेव्हा आकाश म्हणू लागतो, हो हो चला नम्रताजी मी घेऊन जातो तुम्हाला. तेव्हा लगेच अर्णव म्हणू लागतो, ए तू आतमध्ये जाणार आहे? तेव्हा लगेच आकाश म्हणू लागतो, हो नम्रताजींना ड्रॉप करायचंय ना मला. तेव्हा लगेच अर्णव म्हणू लागतो, त्या जातील, ती जाईल, तिला जाता येते आतमध्ये, तू चल इकडे माझ्याबरोबर. तेव्हा लगेच आकाश हळूच म्हणू लागतो, तुझं झालंय ना दादा आता, तू असंच बोलणार. तेव्हा आता अर्णव म्हणू लागतो, काय बोलला तू? तेव्हा आकाश म्हणू लागतो, कुठे काय, जा तुम्ही जा आतमध्ये. आता लगेच इकडे तनू मात्र बॅग घेऊन आतमध्ये आलेली असते. आता मात्र नमू आतमध्ये येताच ती ईश्वरीला शोधू लागते, ईशू अगं कुठे तू, ईशू कुठे, असे ती आवाज देऊ लागते. आता मात्र ताईचा आवाज येताच पटकन लगेच ईशू बाहेर निघते आणि पळतच येऊन आपल्या ताईला मिठी मारते आणि रडू लागते. आता मात्र लगेच नमू म्हणू लागते, अगं ईशू रडू नको, रडायला काय होतंय? तेव्हा आता ईश्वरी म्हणू लागते, ताई मला नाही वाटत मी या घरात राहू शकेल, नाही जमणार गं मला या घरात राहायला. तेव्हा लगेच आता नमू म्हणू लागते, हे बघ ताई, हे बघ तू काय म्हणायची, हे बघ रडू नको, मी आता तुझंच वाक्य तुला सांगते, बैस बरं इथे. तू काय म्हणायची, फिकर नॉट, हे मला जमेलच, मग आता तू इथे राहण्याची सोय सवय नाही आहे ग, पण ताई हे बघ यातूनही नक्कीच काहीतरी चांगलं घडेल, त्यामुळे प्लीज तू इथे राहण्याची सवय करून घे. आणि हे बघ इशू, नेहमी तू म्हणायची ना जे आपल्याला जमत नाही ते करून दाखवायचं, मग इशू तुला हे जमेल, सवय लागेल ग तुला. तेव्हा ईश्वरी म्हणू लागते, ताई पण आई बाबा कसे आहेत, त्यांना खूप टेन्शन आले असेल ग, ते बरे आहेत ना? तेव्हा लगेच नमू लागते, हो आई बाबांनी हे लग्न एक्सेप्ट केलंय त्यामुळे त्यांना काही नाही, ते ठीक आहे, पण आत्या जरा चिडचिड करते, ती जरा रागवली, पण होईल हळूहळू सगळं ठीक. त्याच वेळेस आता लगेच नमू म्हणू लागते, पण बाहेर तो, त्याच वेळेस ती गप्प बसते. तेव्हा ईश्वरी म्हणू लागते, बाहेर तो म्हणजे? त्याच वेळेस नमू लागते, काही नाही गं, हे बघ आधीच खूप उशीर झालाय, सगळेजण खाली तुझी वाट बघतायत, त्यामुळे पटकन कपडे चेंज कर आणि चल बाहेर, आणि तसंही या कपड्यात एक नंबर भारी दिसते हा. तेव्हा ईश्वरी म्हणू लागते, ताई तू पण ग. तेव्हा लगेच आता नमू म्हणू लागते, बरोबरच चल, उशीर करू नको, लवकरात लवकर चेंज करू नये. आता लगेच इथे ईश्वरीने मस्त छान अशी साडी घातलेली असते, तर इकडे खाली अंजलीने आता खेळाची सगळी तयारी केलेली असते. आता दुग दुधाच्या मोठ्या भांड्यात आता पाकळ्या टाकलेल्या असतात. तेव्हा आकाश लागतो, ताई हे सगळे खेळ नेमकं काय असतात गो, मला तरी सांग की. तेव्हा अंजली लागते, सांगते सगळं काही तुला कळेल, पण आधी आपल्या कपलला घेऊन ये, जा पटकन बोलाव त्यांना. त्याच वेळेस आता वरतून अर्णव आणि ईश्वरी खाली येत असतात. आता मात्र ईश्वरीने छान साडी घातलेली असते, ती खरंच खूप सुंदर दिसत असते. आता सगळेजण त्या दोघांकडे बघत असतात. त्याच वेळेस आता पायऱ्यावरनं खाली येत असतानाच आता मात्र ईश्वरीचा पाय घसरून ती पडणार, तेच अर्णव तिला पकडतो. आता मात्र ईश्वरी त्याच्याकडे रागानेच बघू लागते. तेव्हा अर्णव म्हणू लागतो, तुम्ही ते पडणार होता ना म्हणून पकडलं, नाहीतर पडला असता. तेव्हा लगेच आता ईश्वरी मात्र अर्णवच्या हातातून आपला हात हिसकावून घेते. आता पुन्हा ते दोघेच चाललेले असतात. आकाश आणि नमू दोघेही त्यांच्याकडे बघून हसत असतात. त्याच वेळेस आता पुन्हा ईश्वरीचा पाय घसरून ती पडणार, तेच ती पटकन अर्णवचा हात पकडते आणि अर्णवकडे बघू लागते. तेव्हा अर्णव म्हणू लागतो, आता पुन्हा पडल्या असताना म्हणून पकडलाय. आता मात्र लगेच अंजली म्हणू लागते, या या चला, एक नंबर कपलची जोडी एक नंबर दिसते हा, ईश्वरी खरंच खूप गोड दिसते तू, पण चला आता आपल्याला खेळ खेळायची, पण आधी आजी येते की नाही बघूया, आजी आल्याशिवाय आपण खेळ सुरू करणार नाही हा. तेव्हा आकाश म्हणू लागतो, पण ताई अगं खेळचे रूल काय सांग की आम्हाला. तेव्हा लगेच आता अंजली म्हणू लागते, नाही हा, आजी आल्यानंतर खेळाचे रूल मी सांगणार आहे, पण आधी आजीला येऊ द्या. तेवढ्यात तिकडनं मामा आजीला घेऊन येतात आणि म्हणू लागतात, चला चला आई आली, चला पटकन आता खेळायला सुरुवात करूया. तेव्हा वल्लरी तिकडे आलेली असते. तेव्हा अंजली म्हणू लागते, वल्लरी मामी पण आल्या, बसा मामी. तेव्हा वल्लरी म्हणू लागते, हो करा खेळायला सुरुवात, लग्नाच्या आधीचे खेळ खेळून झालेत, आता लग्नानंतरचे खेळ खेळा. तेव्हा लगेच आता मामा म्हणू लागतात, झालं आता आजच्या दिवस गप्प बसायचे ठरलंय ना आपलं, मग गप्प बसून घे. आता मामी मात्र तिथे बसून रागानेच आता तनू आणि ईश्वरीकडे बघत असते. त्याच वेळेस आता अंजली म्हणू लागते, चिंटू ईश्वरी चला बरं पाटावरती बसून घ्या. आता दोघेही पटकन बसायला जाणार तेच दोघेही एकमेकांना धडकतात आणि एकमेकांकडे बघत राहतात. त्याच वेळेस अर्णव मात्र ईश्वरीला खुणावू लागतो, तुम्ही व्हा पुढे. आता ईश्वरी आणि अर्णव दोघेही पाटावरती बसलेले असतात. तेव्हा अंजली म्हणू लागते, चला आता हा खेळ कसा खेळायचा आहे ना हे मी तुम्हाला समजावून सांगते. आता या दुधात मी ही अंगठी टाकणार आहे आणि तुम्हाला दोघांनाही ही अंगठी शोधायची. असे पाच राऊंड होते, म्हणजे पाच राऊंडमध्ये जो जास्त वेळा ही अंगठी एक नंबर शोधेल ना तो जिंकेल. आता मात्र लगेच आकाश लागतो, वाव मस्त मजा येईल हा. तेव्हा लगेच अंजली म्हणू लागते, ईश्वरी अंगठी तुलाच जिंकायची बरं का, जेवढे जास्त वेळा अंगठी जिंकशील त्याचा विजय होणार आहे. त्यामुळे ईश्वरी अंगठी जिंकायची म्हणजे अर्णव नेहमी तुझ्या ताब्यात असेल, तू म्हणेल तसंच वागेल बरं का. आता मात्र ईश्वरी काही न बोलता अर्णवकडे बघत असते. त्याच वेळेस मामा म्हणू लागतात, चला चला आता खेळाला सुरुवात करूया. आता लगेच अंजली त्या दुधात अंगठी टाकते आणि ते दूध असं मिसळून देते. आता मात्र दोघेही एकमेकांकडे बघत असतात. तेव्हा अंजली म्हणू लागते, अरे चला सुरू करा, शोधा अंगठी. दोघेही मात्र एकमेकांकडे एकटक बघत असतात. त्याच वेळेस मामा म्हणू लागतात, ए बाबांनो, अरे अंगठी शोधण्यासाठी दुधात हात घालायचा मुहूर्त नाही बघितला, नाहीतर असेच एकमेकांकडे बघून एकमेकांच्या मनासारखे वागणार आहात का न खेळ खेळता. तेव्हा वल्लरी म्हणू लागते, एकमेकांच्या मनाचं जाऊ द्या, घरातल्या बाकीच्यांच्या मनासारखे वागले ना बाद झालं. तेव्हा मामा म्हणू लागतात, आजचा दिवस गप्प बसायचं असं ठरलंय ना, मग गप्प बैस आता जरा. वल्लरी मात्र रागानेच मामांकडे बघू लागते. आता मात्र दोघेही एकमेकांकडे बघत असतात. तेव्हा लगेच आता नमू म्हणू लागते, अगं इशू, अगं बघत काय बसली, अगं शोध की अंगठी, तुला एक नंबर शोधायची बरं का. तेव्हा ईश्वरी आता मान डुलावून हो म्हणू लागते. आता लगेच आकाश म्हणू लागतो, दादा तुला जिंकायची बरं का, कमॉन दादा चल आवर पटकन. आता दोघेही दुधात हात घालून अंगठी शोधण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच वेळेस आता मात्र अर्णवला ईश्वरी बरोबर घालवलेले पाठीमागचे काही क्षण आठवू लागतात. आणि त्यावेळेस ईश्वरी म्हणालेली असते, मी आणि खोटं लग्न तर काय, कधीही स्वप्नातही या माणसाबरोबर लग्न करायचा विचारही करणार नाही. आता मात्र अर्णव एकटक ईश्वरीकडे बघत असतो. ईश्वरीलाही ते काही क्षण आठवत असतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता रूममध्ये ईश्वरी पडणार तेच अर्णव तिला पटकन पकडतो. आता मात्र अर्णवने आता आपल्या हातामध्ये ईश्वरीला पकडलेलं असतं. तेव्हा ईश्वरी म्हणू लागते, सोडा सोडा मला, मला पकडलंच कोणी तुम कसं तुम्ही मला, असे म्हणून आता ती ओरडत असतानाच अर्णव मात्र ईश्वरीच्या म्हणण्याप्रमाणे सोडून देतो. ती धपकन खाली पडते. ईश्वरीला मात्र राग येतो. त्याच वेळेस ईश्वरीने अर्णवच्या कपाटात आपल्या साड्या वगैरे ठेवलेल्या असतो. तेव्हा लगेच आता अर्णव त्या साड्या काढू लागतो आणि म्हणू लागतो, मला कपाट शेअर करायला आवडत नाही, जमणार नाही. आता ईश्वरीला मात्र राग येतो. तेव्हा अर्णव म्हणू लागतो, ठीक आहे चालेल, मी आता ॲडजस्ट करून घेतो. म्हणजे तसं मला शेअर करायला आवडत नाही, पण आता शेअर करून घेतो आणि तसंच आपल्याला ॲडजस्टमेंट करावीच लागेल. मग तो कपाटाचा कप्पा असो किंवा मनाचा कप्पा असो, त्यामुळे ॲडजस्टमेंट व्हायलाच पाहिजे. आता मात्र ईश्वरी रागानेच अर्णवकडे बघत असते. तर त्यानंतर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.